नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, कर्मचारी यांची धाराशिव जिल्ह्यातील GPF कपात पूर्ववत सुरू करणे बाबत लक्षवेधी धरणे आंदोलन शिक्षण उपसंचालक कार्यालय, लातूर समोर करण्यात आले. या धरणे आंदोलनात प्रामुख्याने शिक्षण संघर्ष संघटना महाराष्ट्र, धाराशिव जिल्हा मुख्याध्यापक संघ, महाराष्ट्र राज्य अंशतः 2005 पूर्वी अनुदान प्राप्त संघटना, जुक्टा संघटना धाराशिव, मराठवाडा शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संप, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, मागासवर्गीय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघ, शिक्षक भारती संघटना, राज्य शिक्षकेतर कर्मचारी संघ यांनी सहभाग नोंदवला. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
धाराशिव जिल्ह्याचे GPF खाते.
वेतन पथक किंवा नाही युतीला आग्रह गेलं नाही.
आज विभागीय शिक्षण मंडळ कार्यालयासमोर धाराशिव जिल्ह्यातील सर्व शिक्षक प्राध्यापक बंधू भगिनी
हे त्यांच्या खुर्चीचे तिथले मालक आहे. इथं आम्ही बसलोय. माननीय उपसंचालक ही अत्यंत महत्वाचे आहेत. त्यांनी त्यांना आदेश देऊन त्यांची वाट बघायची गरज नाही.
2005 पूर्वी नियुक्त आहेत,
कोण शिक्षणाधिकारी, कोण वेतन पथक?
त्यांचे GPFचे खाते बंद झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या शिक्षकांचे खाते चालू असताना फक्त धाराशिव जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्यांनी GPFची खाती बंद केलेली आहेत. तर त्याबद्दल मी सर्वप्रथम मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या शिक्षण अधिकाऱ्यांचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. कारण महाराष्ट्रामध्ये एकच नियम असतो, शासन आदेश असेल काही काही असेल तो सर्वांसाठी एक असतो, मग इतर जिल्ह्यासाठी वेगळा आणि धाराशिव जिल्ह्यासाठी वेगळा, हा या शिक्षकावर अन्याय करणारा निर्णय आहे. म्हणून आज आमची उपसंचालकाकडे मागणी आहे, आम्ही सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेलो आहोत की आम्हाला आजच्या तारखेमध्ये GPFचे खाते पूर्ववत चालू करण्यासाठी शिक्षण अधिकाऱ्यांना आदेशित करा, तरच आमचा हे धरणे आंदोलन या ठिकाणी समाप्त होईल, नसेल तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा आमचा इशारा या आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी देतो.
आपलं बोलणं झालं का उपसंचालक यांच्याशी?
नाही झाला.
काय म्हणणं आलं त्यांचं?
निवेदन दिलेलं आहे मिनिस्टर, 15 तारीख त्यांनी डेडलाईन दिली होती, आता आज शेवटचा दिवस आहे, आम्ही त्यांची वाट पाहत आहोत. तर जर नाही झालं तर 100% आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यासाठी सज्ज आहोत.
2005 पूर्वी नियुक्त सर्व शिक्षकांचे GPF खाते 2014 मध्ये बंद केलेले होते. ते GPF खाते लातूर आणि नांदेड जिल्ह्याच्या कर्मचाऱ्यांची पूर्ववत सुरू आहे. त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांचे बंद असलेले GPF खाते पूर्ववत सुरू करावे ही आमची मूळ मागणी आहे.
1 नोव्हेंबर 2005च्या अगोदर लागलेल्या कर्मचाऱ्यांचे आणि नंतर 100% आलेल्या कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील एकमेव असा जिल्हा आहे की त्यांचे GPF खाते बंद आहेत. महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा या ठिकाणी ग्रस्त आहे. कोणत्याही माननीय शिक्षण अधिकारी आणि वेतन पथक यांनी कोणताही आदेश संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाला न कळवता या ठिकाणी GPF खाते बंद केलेले आहेत आणि म्हणून महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात GPF खाते चालू आहेत आणि फक्त धाराशिव जिल्ह्यात नाहीत आणि धाराशिव जिल्ह्यातून चालू करावं यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेले आहोत. कोणताही आदेश लेखी आमच्याकडे नाही.
नमस्कार, माझं नाव गोबारे अजित शंकरराव. मी एक धाराशिव जिल्ह्यातील सर्वसामान्य शिक्षक आहे. या ठिकाणी आज बऱ्याचशा संघटनेने धाराशिव जिल्हा हा एकमेव महाराष्ट्रातला GPF पासून वंचित असणारा जिल्हा आहे. आम्ही गेल्या कितीतरी वर्षापासून शिक्षणाधिकारी असेल, धाराशिवचे पे युनिट असेल, उपसंचालक कार्यालय असेल, या ठिकाणी मी एक नाही अनेक वेळेस निवेदन दिलं की आमचे GPF खाते चालू करा. एकट्या धाराशिव जिल्ह्यात हा अन्याय का तुम्ही करता? यासाठी आम्ही आतापर्यंत कितीतरी आंदोलन चढलो आहोत आणि यापुढेही आज जे तीव्र आंदोलन आम्ही बांधवांनी शिक्षक बांधवांनी चढलो आहेत, जर तुम्ही आमचे जर खाते पूर्ववत चालू नाही केलात तर यापुढे या आंदोलनाची दिशा याच्यापेक्षा तीव्र असेल. आमचे शिक्षक बांधव एकजुटीनं हे आंदोलन पुढे असंच चालू ठेवतील. त्यासाठी माझी परत एकदा उपसंचालक साहेबांना विनंती आहे की आम्हाला आजच्या आज आपण निर्णय द्यावा.
नहीं, आज जो धरना किया आपने डेप्यूटी डायरेक्टर के सामने, क्या डिमांड है आपकी और अगला क्या रहेगा प्रोग्राम?
आज हमारा डिमांड है GPF पूरे ऑल महाराष्ट्र के अंदर जो 2005 की पूर्वी जो अपॉइंटमेंट हो गए, पूरे ऑल महाराष्ट्र के जिले में GPF चालू है और हमारा उस्मानाबाद जिला वाहिद एक ही जिला है जहां पर GPF चालू नहीं है. इसके लिए आज हमारा धरने आंदोलन है. जब तक हमारा फैसला नहीं होता, जब तक हमें न्याय नहीं मिलता, आज हम यहाँ से हटने वाले नहीं है. आज हम उप संचालक ऑफिस से लेटर लेकर ही जाएंगे.